नमस्कार, मी अक्षरा, Lokasha Tv मध्ये आपले स्वागत आहे. राज्यात महायुतीला स्पष्ट बहुमत मिळालं. त्यानंतर पाच डिसेंबर रोजी नव्या मंत्रिमंडळाचा शपथविधी झाला. शपथविधीनंतर अनेक दिवस मंत्रिमंडळाचा विस्तार रखडला होता. या मंत्रिमंडळाच्या विस्ताराकडे संपूर्ण राज्याचं लक्ष लागलं होतं. अखेर हिवाळी अधिवेशनाच्या एक दिवस आधी मंत्रिमंडळाचा विस्तार करण्यात आला. मंत्रिमंडळ विस्तारामध्ये एकूण एकोणचाळीस मंत्र्यांनी शपथ घेतली, ज्यामध्ये तेहतीस कॅबिनेट तर सहा राज्यमंत्र्यांचा समावेश आहे. यामध्ये भाजपच्या सर्वाधिक एकोणावीस मंत्र्यांनी शपथ घेतली, शिवसेनेच्या अकरा तर राष्ट्रवादी अजित पवार गटाच्या नऊ मंत्र्यांनी शपथ घेतली. अजित पवार यांनी जेव्हा राष्ट्रवादीतून बंड केलं तेव्हा त्यांच्यासोबत छगन भुजबळ हे देखील होते. अजित पवार यांच्यासोबत तेव्हा ज्या आठ मंत्र्यांनी शपथ घेतली होती त्यामध्ये भुजबळांचा देखील समावेश होता. मात्र त्यांना यावेळी नव्या मंत्रिमंडळात स्थान मिळू शकलेलं नाहीये. भुजबळ नाराज असतानाच आता आणखी एक मोठी बातमी समोर आली आहे. ती म्हणजे खाते वाटपानंतर नाशिकमध्ये राष्ट्रवादी अजित पवार गटाचे मंत्री माणिकराव कोकाटे यांच्या निवासस्थानाबाहेर त्यांच्या कार्यकर्त्यांकडून कोकाटे यांच्या स्वागताचे बॅनर लावण्यात आले आहे. मात्र या बॅनरवरून भुजबळांचा फोटो गायब आहे. तर त्यांच्याऐवजी भुजबळ यांचे कट्टर राजकीय विरोधक असे ओळख असलेल्या सुहास कांदे यांचा फोटो लावण्यात आला आहे. त्यामुळे सध्या या बॅनरची जोरदार चर्चा सुरू आहे. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी पाहत रहा Lokasha Tv आणि आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.